आपल्याला वाटतं याला भूक लागली असन.
हो ना, मला पण तेच वाटतंय.
हा, बोलला पाय भोसडीचा जादू.
काय खाणार हा? भात देऊ का भात?
कढी भात, कढी भात. नाही.
भाकर? शेंगुळे, पोहे, उपमा, साबुदाणा, इडली, डोसा?
मग मटन, चिकन, मच्छी?
गवत, पाला, कुटार कुटार, गु.
याच्या मायला याच्या मग काय शमन खातो का हा?
काय?
धूप
धूप म्हणजे ऊन.
हा, याच्या मायला याच्या, अरे हे सौर ऊर्जेवरच भावलं आहे रे.
चाल मग याला आपण आता उन्हात घेऊन जाऊ.
अरे नाही नाही, बाहेर लय ऊन आहे, उन्हाळी गिनाळी लागायची याले.
अरे काय होत नाही, चाल.
हा, ठीक आहे, चला मग.
ए जादू जादू, ए जादू, अरे काय झालं तुला? ए जादू जादू आहे मी.
याच्या मायचा याच्या ओढ झाला रे याला उन्हाचा, बॅटरी फुटली याची. मर आता याच्या माय मी याच्या लय ऊन ऊन करू लागलं. तुला काय उग वाटलं का आमच्या गावचं ऊन? या मायला याच्या.